आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
World life conservation rescue टीमकडून भली मोठी मगर जेरबंद. मानकापूर तालुका चिकोडी येथे आज गुरुवार दिनांक 18/10/2025 सकाळी 6 वाजता मानकापूर गावातील एका शेतकरी शरद पाटील यांच्या रानातल्या विहिरीमध्ये एक भली मोठी मगर दिसून आली. ही मगर सकाळच्या वेळेस 6च्या सुमारास त्यांच्या शेतामध्ये घुसली. त्यावेळी इथल्या ग्रामस्थांनी वर्ल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीशी संपर्क साधला. त्यावेळी संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी मगरीचा शोध सुरू केला. यावेळी त्यांच्या रानामध्ये एक भली मोठी मगरही 8 फूट 200 किलोची मगर दिसून आली. त्यावेळी 4 तासाच्या अथक प्रयत्नाने या मगरीला जेरबंद करण्यात आले. यावेळी वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीचे अभिजित खामकर, शुभम रास्ते, सचिन सुरपुसे, सुनील मोरे, सुमित धोत्रे, शुभम जत्राते, अक्षय सासने, श्रवण पवार, निरंजन यादव, साई रसाळ हे रेस्क्यू करताना यावेळी उपस्थित होते. सुरक्षित त्याला रेस्क्यू करून कर्नाटक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या स्वाधीन केले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.